दरमहा पंधरा टक्के व्याजाने घेतलेले तीस हजार रुपये व्याजासह परत केल्यानंतर देखील जास्तीचे पैसे मागणाऱ्या खासगी सावकाराला गुन्हे शाखेच्या खंडणीविरोधी पथक एकने अटक केली आहे आरोपीने तक्रारदार यांच्याकडून तीस हजारांच्या मोबदल्यात चाळीस हजार रुपये घेऊन आणखी पैशांची मागणी केली आहे अक्षय विजय अल्लाट वय पंचवीस राहणार सिद्धार्थ नगर धानोरी असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे आरोपी विरुद्ध विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात आय पी सी तीनशे सत्याऐंशी पाचशे चार पाचशे सहा महाराष्ट्र सावकारी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे फिर्यादी यांनी अक्षय अल्लाट यांच्याकडून तीस हजार रुपये दरमहा पन्नास टक्के व्याजाने घेतले होते सिक्युरिटी म्हणून अल्लाट याने मोटरसायकल व गाडीचे पेपर स्वतःकडे ठेवून घेतले होते फिर्यादी यांनी अल्लाट याला चाळीस हजार रुपये रोख दिले असताना फिर्यादी यांच्याकडे आणखी पैशांची मागणी केली